पाचशे आणि नंतर आता शंभर आता शंभर आणि साहित्य भेटले ना मग दीड हजार भरायचे साहित्य भेटल्यानंतर त्यांना द्यायचे काय लोकांना पावती वगैरे पावती पैसे दिल्यानंतर पैसे दिल्यानंतर पावती दिली होती का नाही आता आम्ही एक पावती काढून घेतली ना तर पावती

पैशाची पावती नाही पावती नाही तिथे रक्त घेतलं नाही का तिथे रुपये घेतले त्याची पण पावती दिली नाही त्याची नाही पावती बोलली पावती जातात नाही त्याची पावती नाही दिली आम्हाला म्हणून माहिती रक्त वगैरे घेऊन म्हणजे त्या महिलांचं रक्त वगैरे घेतलेलं नाही त्यांना माहित नाही पावती वगैरे दिली का नाही अरे मग ते आता तिथे पाहू शकता भागातल्या अनेक कमाईला या ठिकाणी आलेल्या आहेत शिवशक्ती कामगार संघटना महाराष्ट्र राज्य जनसंपर्क कार्यालय बारव तालुका जुन्नर राहुल सोनवणे रीना खरात दत्तात्रय सुपे असं नाव आहे नेते काय चालले कशासाठी आला तुम्ही फॉर्म भरलेला आहे तुम्ही फॉर्म भरला कशासाठी फॉर्म भरला आहे आपण म्हणजे तुम्ही बांधकाम कामगार नोंदणी केलेली आहे आता भांडी मिळणार आहे पाचशे रुपये पहिले फॉर्मचे भरते अच्छा तर नॉन आहे रुपये कधी घेतले आतापर्यंत सुरुवातीला पाचशे रुपये फॉर्मचे भरले आतापर्यंत आता काय परत पैसे घेणार तुम्ही कुठून आला एवढी लय करतेस कुठून आले तुम्ही किती रुपये दिले तुम्ही आतापर्यंत करायला मगाशी म्हणले पैसे घेतले पैसे घेतले जातात का इथं काही तुमच्याकडून किती रुपये घेतले जातात एकदा पाचशे नंतर पंधराशे आणि आता शंभर रुपये आणि दादा बघा एक त्याला पावत्या पण दिल्या त्याच्यावर एक रुपयेच फक्त एक रुपये प्रिंट आले बघा तर या ठिकाणी आता पत्रकार मित्रांनी एक अनिता रवींद्र गोगरे यांच्या नावाची पावती दिलेली आहे आणि पावती ही आजचीच आहे तीस जानेवारी रोजीची आणि रजिस्ट्रेशन फी फक्त एक रुपये एकच रुपये लिहिले की ताई शंभर शंभर रुपये घेतात का यापूर्वी तुम्ही हजार का दीड हजार कधी घेतले ते किती दिवस झाले त्याला इथंच भरले का पैसे त्याच्यात रेनिवलला सातशे रुपये हे नक्की सांगा किती आतापर्यंत इथं भरण केला पाचशे रुपये रजिस्ट्रेशन त्याच्या रेनिवलला गेल्या वर्षी सातशे रुपये त्यांच्या भांड्यांचे हजार रुपये आणि पेट्यांचे पाचशे रुपये पण पेटी नाही भेटते अजून भांडी नाही भेटते भांडी भेटली ना पैसे दिलेत गावघर शिक आला येऊ का आतमध्ये ठीक आहे चला हॅलो

त्यासाठी आम्ही यांना पावत्या पण देतो आमची संघटनेची आणि आम्हाला हा टोटल खर्च पण करावी लागतो आम्ही यांना ला सगळी प्रोसेस पूर्ण करून देतो म्हणजे बांधकाम कामगार सगळी प्रक्रिया आपल्या या संस्थेमध्ये सगळी काय कशी असते प्रक्रिया सांगा ना काय काय करतो पहिल्यांदा नोंद करून घेतो त्यांची त्याच्यानंतर त्यांचं रजिस्ट्रेशन करून घेतो आपण हे जे लोकांना पुण्याला जावं लागत असायचं प्रत्येक वेळी भांडी साठी मेडिकल साठी तर ते कॅम्प आपण मध्ये भरवतो प्रत्येक तालुक्या वाईज भरवतो ते कॅम्प आता समजा दुसऱ्या जरी तालुक्यामध्ये जरी असले तरी पण आम्ही ही टीम घेऊन तिथे जातो पूर्ण आणि ग्रामपंचायत असो किंवा काही असो तिथे आम्ही कॅम्प लावून त्यांचं मेडिकल वगैरे सगळं करून घेतो त्यानंतर यांना बावन फॅसिलिटी असतात त्या सुद्धा पुढचा प्रोसेस आम्ही करून घेत असतो हे प्रत्येक वर्ष आम्हाला करावं लागतं रजिस्ट्रेशन फी किती आकारली जाते पाचशे रुपये म्हणजे बांधकाम कामगार जर एखाद्याला नोंदणी करायची असेल तर तुमच्याकडे यायचं त्यांनी आणि काय कागदपत्र लागतं ते सगळं आधार कार्ड यांनी एक फोटो आणि त्यांच्या कुटुंबाचे आधार कार्ड अच्छा त्यांचे एज्युकेशन वगैरे भेटण्यासाठी आम्हाला कुटुंबाचं पण लागतं आणि हे मेडिकल कुटुंबाचं सुद्धा असतं पण लोक कुटुंबाचं करून घेत नाही ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असतं फक्त त्यांचंच करतात वैयक्तिक त्यांचंच फक्त इन्शुरन्स वगैरे होतो आम्ही सांगतानी पूर्ण कुटुंबाचं मेडिकल सांगतो पण ते नाही करून घेते काही काही जण करतात काही नाही करतात किती फी आकारली जाते एका रजिस्ट्रेशन पाचशे रुपये अच्छा त्याच्यानंतर किती रुपये आकारले जातात आम्ही काय आमचे भरवतो की आमचा खर्च आम्हाला हॉलचा वगैरे हे बाहेरचा आम्हाला सगळं पाहाव लागतं यांची राहण्याची वगैरे सगळी सोय तर आम्ही अशी संघटनेची आमची हजार रुपये फी असते अच्छा पाचशे प्लस हजार हो त्या व्यतिरिक्त अजून काय आता त्या व्यतिरिक्त त्यांना कार्ड वगैरे दिले जातात कार्डची काहीतरी पन्नास शंभर दीडशे रुपये असते ती द्यावी लागते त्यांचे दोन प्रकारे कार्ड येतात एक मेडिकल कार्ड येतं त्यांचं एक रजिस्ट्रेशन कार्ड येतं कार्ड तुम्ही देतात पूर्ण टोटल आपण पूर्णपणे जबाबदारी त्यांची जोपर्यंत त्यांचं दहा वर्ष रजिस्ट्रेशन चालू राहू किंवा पाच वर्ष राहू तिथून पुढची सगळी आपण प्रोसेस त्यांची करून देतात आता हे झालं सतराशेपर्यंत खर्च मग त्यांना तुम्ही आपण घेत नाही एज्युकेशनची काही घेत नाही किंवा बाकीचे दुसरे फॉर्म असतील त्यांचे मेडिकलचे असो डिलेवरीचे असो त्याची आपण कोणतीही फी घेत नाही वाटप होते ते पंधराशे रुपये हो मग सांगतो ना आम्ही ती संघटनेचा आमचा जो खर्च असतो आम्ही काही फी आकारतो आम्ही दिवसाला एखाद्या हल्ला वगैरे भाडं आमच्या पदरचं पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये आम्ही दिवसाला देऊ शकत नाही एवढ्या लोकांचे मग आम्ही ह्या संघटनेच्या फी मधून तो सगळा खर्च करत असतो आणि संघटनेच्या फीच्या पावत्या आम्ही भांडी देतात त्यांना पावती देऊन टाकतो जी आम्ही फी आकारत असतो ती पावत्या आम्ही संघटनेची बनवून त्यांना देत असतो प्रत्येकाला बा, आता नाही लिहिलेल्या हा पहिला स्टेप आहे ही पहिली स्टेप आहे त्यांची यानंतर बायोमेट्रिकचा कॅम्प येणार त्याच्यानंतर त्यांची भांडी वाटप आणि किट वाटप येणार त्यावेळेस त्यांना त्या पावत्या त्यांचे कार्ड हे सगळे देण्यात येणार सरकारी फी किती रजिस्ट्रेशनची एक रुपया फी आहे तशी आम्ही सगळ्यांना कम्पल आम्ही कंपल्सरी कंपल, कंपल सगळ्यांना सा सांगत असतो सगळ्यांना माहितीये पावती तुमच्या हातात आहे ह्याच्यावरती काही पावती आम्ही प्रत्येकाला रजिस्ट्रेशन म्हणजे बांधकाम कामगार काम नाव नोंदी एक रुपयाचे आहे हो तुम्ही का आम्ही पाचशे रुपयाचे घेतो ना त्या आम्ही कशा प्रकारे घेतो ह्या रजिस्ट्रेशनसाठी सुरुवातीला त्यांना पुण्याला जावं लागत असायचं हो पुण्याला जावं लागत असायचं यांना बिल्डरचं सर्टिफिकेट लागतं तसं रजिस्ट्रेशन होत नाही ते सगळं अवेलेबल आम्ही आमच्या ऑफिस मधून करून देतो सगळं पूर्ण आम्ही इथं करून देतो त्यांचा पुण्याला जायचा खर्च वाचवतो येण्याचा खर्च एका रजिस्ट्रेशन साठी एका मेंबरला रजिस्ट्रेशन पूर्णपणे मंजूर होईपर्यंत त्यांना दहा ते पंधरा वेळा जावं लागत असत तर आम्ही त्यांचं एवढ्या वेळा हेल्पाटेल कामाचे हा कामाचे खाडे नको आहेत त्यांचा रोज बुडायला नको म्हणून आम्ही ही फी आकारू ती आम्ही इथं घेतो आणि आम्ही स्वतः त्यांचं करून देतो कोणत्या बिल्डरचं आपण प्रमाणपत्र देतो आम्ही तसं काय नाही आज जेवढे बिल्डर जेवढे समजा एका बिल्डरकडं लय जास्तीत जास्ती दोनशे अडीचशे मजूर असतात तर ते त्याचप्रमाणे आम्ही नोंदणी करून देतो हे काम आतापर्यंत भरपूर म्हणजे भरपूर बिल्डरचे आम्ही ही लोक बिल्डरचंच काम करतात हो बरोबरच सगळे मावळपट्ट्यातले सगळे रोजाने कामाला जाणार आहेत कोणते बिल्डर कोणते बिल्डर सांगते ना आम्ही किती दोनशे ते अडीचशे बिल्डरचे आहेत ना दोनशे अडीचशे एका बिल्डर कडे काम का, कामाला असतात येत ना त्यांचं रजिस्ट्रेशन करून देत असतो वीट सुद्धा घेतो आम्ही जे प्लंबर आहेत रस्त्याचे काम करणारे आहेत आम्ही स्वतः वीट भरतींवरती जाऊन सुद्धा फॉर्म भरलेले तर ठीक आहे ते हेल्प वाचावा यासाठी तुम्ही पाचशे रुपये घेता आणि जे साहित्य मिळते त्यासाठी हजार रुपये घेता साहित्य पण आपण हे जे साहित्य आणायला पुण्याला जावं लागत असायचं लोकांना तिथं त्यांचा दिवस दिवस नंबर नाही जर त्यांना साहित्य भेटलं तर परत त्यांना रिटर्न यावं लागत असायचं ते सुद्धा आपण यांना जाग्यावरती अव्हेलेबल करून देतो ते हजार रुपये घेतात त्यांच्या पार गावगावी प्रत्येकाच्या आम्ही गाड्या पाठवून स्वतःच्या आम्ही गाड्या पाठवून त्यांच्यापर्यंत त्या देत असतो हे जो विभाग आहे बांधकाम हा विभाग आहे कामगार कल्याण विभाग हे साहित्य तुमच्या ताब्यात कसं देऊ शकतो कोणतं आम्ही रजिस्ट्रेशन करून तिथे आम्ही यांची लिस्ट देऊन आता हा पूर्ण डाटा ते घेऊन जातात या टीम ना पुण्याहून येत असते आम्ही डायरेक्ट ऑफिस मागणी करतो आमच्या ते त्यांच्या मग ती कॅम्पची मागणी आम्ही इथं बोलवतो ही टीम येते पूर्ण आणि हे यांचं रजिस्ट्रेशन करून ते पूर्ण ऑनलाईन डाटा तिकडे घेऊन जातात आणि मग जेवढं मटेरियल येईल तेवढं आम्हाला तिकडनं काढून देतात तुमच्या बाबत संघटना असल्यामुळे आमच्या संघटनेचे जण आहेत बॉडीवरती मग आमच्या संघटनेतर्फे इकडं आम्ही वाटप करतो आता हे ज्या महिला आहेत ते कशासाठी गर्दी करून येतात कोणत्या जे फॉर्म भरलेले आहेत हे मेडिकल चालू हो। आहे हो। आता मेडिकलच चालू आहे म्हणजे प्रत्येक कामगार मेडिकल त्यांना त्याच्यामध्ये फायदा आहे दोन लाखाचा विमा येतो त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांचा काही जरी अपघात झाला कामात वगैरे कुठं तर तो विमा त्यांना फायद्यात पडतो किंवा आधू झाले इन्शुरन्स आधू वगैरे जर झाले तर ते हे गव्हर्नमेंट त्यांना मोफत असत आता हे जे स्त्रिया आहेत या ठिकाणी बाहेर आता हे सगळ्या बांधकाम काम करत सगळ्या रोजाने कामाला जाणार आहेत म्हणजे शेतात वगैरे हो ज्यांना आणि आपण येत ना असे बोगस कोणाचेही भरून फॉर्म घेत नाही ज्यांना खरी गव्हर्नमेंटची गरज आहे गव्हर्नमेंटच्या सवलतींची त्यांचेच आपण इथं स्वतः विचारून फॉर्म भरून घेत आता तुमच्या संघटनेला काय शासकीय काय अनुदान वगैरे मिळत का नाही आमची संघटना आता आम्ही रजिस्ट्रेशन झालेली आहे इथं तारीख दिलेली रजिस्ट्रेशनची आमची तारीख ही ज्या वेळेस आम्ही रजिस्ट्रेशन केले तेव्हा की आमची मागणी केली पाच सहा दिवसापूर्वी रजिस्ट्रेशन झाले पाच सहा दिवसापूर्वी नाही पंचवीस तारीख हा मग याच्यानंतरच आम्ही पाच जानेवारी दोन हजार पंचवीस याच्यानंतरच आम्ही मागणी केल्याच्या नंतर आम्हाला कॅम्प मिळालेला आहे ठीक आहे मग आणि हाच कॅम्प नाही आम्ही आता याच्यानंतर बायोमेट्रिकचा कॅम्प असतो तो सुद्धा हॉल बुकिंग करून वगैरे पाच ते दहा दिवसासाठी सर्व लोकांना आम्ही कल्पना देत असतो आणि बोलवत असतो आता हे अनुदान वगैरे सरकारून काय तुमच्याकडून मिळतं का नाही नाही मिळत हो एज्युकेशनच्या आम्ही त्यांच्या अकाउंटला जातात तुमच्या संस्थेला काय अनुदान मिळतं का हो भेटतं शासनाकडून हे कॅम्प आयोजित करण्यासाठी हो भेटतं ना किती रुपये मिळतात अनुदान आम्हाला तसं अजून तर त्यांनी काही सांगितले नाही का आता आमची संघटना आता आत्ता झालेली अजून आम्हाला पूर्णपणे त्याची काही कल्पना नाहीये आता हे जे बाहेर महिले प्रत्येकाला ते बांधकाम साहित्य वगैरे मिळाले हो, हो। दो। दो आमचे दोन हजार सतरा पासून चे कॅम्प आम्ही त्या वेळेस करत होतो आमची संघटना नव्हती संघटना आमची नव्हती त्यावेळेस आम्ही त्यांची स्वतः सुद्धा वाटप केलेली आम्ही आमचे पदरचे खर्च करू म्हणजे संघटनेशिवाय तुम्ही नोंदणी केली होती त्या लोकांची पण त्यांचे बेनिफिट भेटले त्यांना सगळं मिळाले नाही तुम्ही जर बाहेर येऊन जर त्या महिलांनी चर्चा केली ना तर असं तुमच्या निदर्शनात अनेक महिलांना त्याचा चर्चा में, में चर्चा आठ महिने बंद होतो आचारसंहितेच्या अगोदर आणि ह्या नोंद्या आचारसंहितेच्या अगोदरच्या आम्ही हजार पंधराशे रुपये भरले हा झाले नाही हे आता चालू झालेले आठ दिवस झाले चालू झालेले मग आता हे पुढे कॅम्प चालू केले ना आम्ही कॅम्प आम्ही यांना चालू केले कॅम्प चालू करणार तुम्ही देणार पण त्यांचे सहा सहा महिने पूर्वी तुम्ही पैसे आम्ही फक्त रजिस्ट्रेशनचे घेतलेले पाचशे रुपयांनी घेतलं आहे रेकॉर्ड झाले तुम्ही रजिस्ट्रेशन पाचशे घेता बरोबर घेतले तर काय नाही परंतु हे जे साहित्य वगैरे दिलं जातं ना त्यासाठी सुद्धा त्यांनी पैसे भरले म्हणजे नाही का जे लांबून लोक येतात ना ते जमा करतात आणि जे लांबून जी गावातली जुन्नरच्या आसपासचे आहेत त्यांनी काही जमा केलेले नाहीये जमा केले पैसे त्यांना साहित्य काय मिळालं नाही ते दिवस बंद होत वरतून संहिते पासून बंद होत आता साईट चालू झाल्यात ना वाटप चालू करणार ना, ना कार, कार पैसे घेतले पावत्याच आम्ही चालू करणार हे आता झालं ना कार्ड मेडिकल कार्ड आणि आम्ही जे पैसे घेतले ती पावती यांना आम्ही संघ देणार मेडिकल कार्ड आणि ते आणि भांडी वाटपच्या वेळेस त्यांचं दुसरं बांधकाम कामगाराचं मजूर कार्ड एक आणि पाचशे रुपयाची फी भरलेली पावती ती पण आम्ही असं डिवाइड करून ठेवले की जेणेकरून लोक राहायला नको प्रत्येकाला प्रत्येकाचा प्रूफ मिळाला पाहिजे म्हणजे रक्त घेतलं जात काय का, मेडिकल धन्यवाद कल ताई तुम्ही सर्व माहिती दिल्याबद्दल आम्ही अनेक लोकांना जात घेतो म्हणणं विषय असा आहे आणि ऐका जुन्नर मध्ये आमच्या इथे एकट्याच ठिकाणी कॅम्प चालू नाहीये असा विषय नाही तुम्ही बाकीकडच्या घेतल्यात का न्यूज नाही ना का नाही घेतल्या माहितीच नाही कसे काय माहिती हो सुपे सर आज दिवसभर रस्त्यापर्यंत काही सोपे सरांना रस्त्यापर्यंत गर्दी होती आज हो खाली पण आहे ना तुम्ही कुठं तुम्हाला माहिती नाहीत का नाही माहिती प्लीज सांगा ना सांगतो ए सुपेशरांना बोल बघ पण तुम्ही आता हे एवढे छोट्याशे जागेमध्ये आता लोकांचं किती हे होते आम्ही फक्त तीनशे तीनशे लोकांना बोलवतो का दिवसाला तीनशेच लोकांचं रजिस्टर नव्हतं पण लोक काय करतात एकाला निरोप आम्ही दिला तर ते चार जणांना देतात म्हणून ती गर्दी होती आणि आम्ही मोजकेच बोलवतोय पण लोक ऐक असं म्हणणं आहे तुम्ही जसे पैसे आकारता घेता सेवा पण देता तुम्ही म्हणताय तसं तालुक्यात अनेक ठिकाणी होते होतय ना मग तुम्ही ती लिखा नाही न्यूज घेतली म्हणजे तुमच्या कारण काय बाकीचे लोक आहे त्यांना पण समोर घेऊन या ना पुढे कोंडाजी बाबा डेरी आश्रमशाळे कशी पण चालू आहे कोणाजी पण कॅम्प चालू आहे कोणाचा आहे आपल्याला काय ठाऊ नाही लोक दिसत कोंडाजी बाबा डेरी आश्रम तिथे की तू कशासाठी चालू काय कल्पना काय भेट घेऊन चालू आहे काय माहिती का आम्ही रजिस्टर संघटना स्थापन केलेली आहे ठीक आहे जे आम्ही म्हणजे लोकांकडनं पैसे आकारणार आहे आम्ही तसं बोललेलो आहे लोकांची पण काय होतंय आपल्या लोकांना आहे ना ती म्हणजे काय बोलतात ना ती भाषा समजत नाही की बाबा त्यांना काय वाटतंय आम्ही त्यांच्याकडनं पैसे घेतोय ना म्हणजे फक्त पेटी आणि मांडीपूर त्याच संघटनेचे सभासद बनवणार आहे त्यांना याच्यानंतर काही म्हणजे कामगार कामगार रिलेटेड काही जर प्रॉब्लेम असतील ना किंवा याच्यानंतर त्याचे रिन्युअल असतील मुलांना स्कॉलरशिप वगैरे भरपूर लाभ द्यायला एवढा लाभ द्यायचा एवढे एवढेच सगळे शंभर जण तुमच्या गावात जाऊ ना प्रत्येकाच्या जा। चला आपण घेऊया काही किती लोकांना कावई मंडप पावकी ओ

ते बोलतात का पावते वगैरे प्रत्येक गोष्टी आम्ही पावत्या त्यांना त्यांना सगळं माहितीये त्यांना पैसे त्यांनी आमच्याकडून मागितले तेव्हा पैसे दिले ना त्यांना तर आम्ही पैसे देत नाही ते बोलतात ते पैसे घेतच नाहीत आम्ही हो ते बनलेली पावते त्याच्याबद्दल एक रुपये तुमच्या मग त्या पावचा तुम्ही नीट बघितलं का पैसे ना असं म्हणतो पाचशे घेतले फरायचे नंतर पुन्हा घेतले आणि पंधराशे घेतले तुम्हाला घेतले किती दिवस झाले महिना झाला मग काही पावती वगैरे दिली का तुम्हाला भांडी मिळाली मग आता तुम्ही कशाला आले रक्त द्यायला किती वाजता आले वाजता दहा वाजल्यापासून उभे आता वाजले साडेचार तुम्ही किती पैसे भरले हॅलो नाही ते नाही म्हणून तर ना आलोयचे पैसे दिले नसतील तुम्ही मग नाही नाही पैसे पाचशे रुपये दिले नंतर दीड हजार रुपये भरते पेटीच्या आणि भांड्या पेटी नसती भेटली तर आम्ही हजार रुपये भरणार होतो आणि पेटी सकट आम्ही तीन हजार रुपये भरतो मग भेटली का पेटी बांध काय किती दिवस झाले याला वर्षभर पैसे वापरले तुमचे दोन हजार बावीस पैसे भरले रमेश सुपे रमेश सुपे म्हणजे ते आतमध्ये तेच का आधी कुणा आधी कुणा ऑफिस उद्या माझं म्हणतात काय देणार ते पैसे नाही ना साहित्य ना तर या ठिकाणी आपण पाहतोय सरकारने बांधकाम कामगारांचं कल्याण कर व्हावं यासाठी खूप चांगली ही योजना आणलेली आहे परंतु हा जो विभाग आहे कामगार विभाग हा सगळा हे जडगिरीच्या याच्यामध्ये विळख्यामध्ये अडकलेला आहे अनेक लोक गोरगरीत सकाळ बसून आलेली आहे काही का मांडीवर वगैरे लहान लहान मुलं आहेत असं असताना ही लोक या ठिकाणी गर्दी करतायत आणि ऑफिसमध्ये कॅम्पचं आयोजन केलंय असं सांगून हे वरिष्ठ कोण अनुदान देखील यांना मिळत तशी त्यांनी कबुली सुद्धा तशी दिलेली आहे या बांधकाम कामगारांची नोंदणी प्रक्रिया एकदम मोफत आहे ना मात्र एक वेगळं दर आहे तर दोन दोन हजार रुपये यांनी अगोदर घेतलेले आहे का तुम्हाला आम्ही साहित्य देऊ बांधकाम साहित्य देऊ देऊ तमक देऊ परंतु कोणतंही यांना साहित्य अद्यापर्यंत दिलेलं नाही आणि लोक वारंवार हेलपाटे मारत आहे आणि त्यांनी असं सांगितलं का फक्त आम्हीच नाही तालुक्यात आमच्यासारखे अशी अनेक लोक आहेत त्याची अशा प्रकारे बांधकाम कामगाराची नोंदणी करतात आणि तुम्हाला एक सांगितलं तर विश्वास बसणार नाही जुन्नर तालुक्यामध्ये किमान चाळीस एक हजार बांधकाम कामगाराची नोंदणी झालेली असा आहे हे जवळजवळ हे रॅकेट आजपासून आहे दोन हजार पंधरा पासून आहे लोकांकडून पैसे घ्यायचे त्यांची नोंदी घ्यायची त्याचे साहित्य सुद्धा अपहार करायचं त्या साहित्य सुद्धा गायब केलं जातं असं देखील प्रकार आहेत जवळपास प्रत्येक महिलेला आपण विचारू शकतो कुणालाही या ठिकाणी साहित्य हा एक वर्षापासून पैसे घेतलेले आहेत परंतु साहित्य नाही आणि मुळात अधिकृत घेतले मुळात हे अधिकृत काहीच नाहीये शासनाने वरिष्ठांनी याकडे दखल घ्यावी आणि यांच्यावर सक्त कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे